नमस्कार माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी देण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींना आता मग ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी भेटणार त्याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता तुम्हाला वितरित करण्यात आलेला आहे. तुम्हाला जुलै महिन्याचा म्हणजेच 13वा हप्ता भेटलाय की नाही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून सांगा. आणि तुम्ही 14व्या हप्त्याची म्हणजेच ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची वाट पाहताय की नाही तेही सांगा, जेणेकरून सर्वांना ही माहिती समजेल. तर बघा, आता तुम्ही ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत असाल, ऑगस्टमध्ये हे पैसे कधी येणार असा प्रश्न देखील तुमच्या मनामध्ये या ठिकाणी पडलेला असेल. लवकरच याबाबत अधिकृत घोषणा देखील केली जाणार आहे. परंतु अनेक लाडक्या बहिणींना मात्र ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील भेटणार नाही, त्याची देखील पुढे माहिती आपण पाहणार आहोत. स्वतः आपण पाहिला असेल व्हिडिओच्या सुरुवातीला महिला आणि बालविकास मंत्र्यांनी त्याबद्दलची माहिती देखील दिलेली आहे. तर मग आता तुमचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधीपर्यंत भेटू शकतो त्याची सर्वात अगोदर माहिती आपण बघूयात. तर बघा, लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाच्या दिवशी जुलै महिन्याचा हप्ता देण्यात आलेला आहे. त्यानंतर आता लवकरच ऑगस्ट महिन्याचे देखील पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. त्याची अधिकृत तारीख मात्र अद्यापर्यंत घोषित करण्यात आलेली नाही, परंतु लवकरच हे पैसे दिले जाऊ शकतात. त्याबद्दलची लवकरच अपडेट आपल्याला भेटेल. तर मग नेमकी या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचे पैसे कधीपर्यंत येऊ शकतात? तर बघा, लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचा हप्ता शेवटच्या 2 आठवड्यामध्ये कधीही येऊ शकतो. तर पहा, तुम्हाला ऑगस्ट महिन्यामध्ये या ठिकाणी शेवटच्या 2 आठवड्यामध्ये हे पैसे कधीही तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. आपण जर बघितलं दर महिन्यात शेवटच्या 2 हप्त्यामध्ये हे पैसे कधीही दिले जातात. त्यामुळे यावेळी देखील शेवटच्या आठवड्यात महिलांच्या खात्यामध्ये हे 1500 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. त्यासोबत बघा, पुढे अजून महत्त्वाची माहिती दिलेली आहे ती म्हणजे गणेश उत्सवाच्या काळामध्ये देखील लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले जाऊ शकतात ऑगस्ट महिन्याचे. आणि एकदा आपण जर बघितलं तर सणांचा मुहूर्त साधित लाडक्या बहिणींना हे पैसे दिले जातात. त्यामुळे गणेश उत्सवाच्या काळात देखील लाडक्या बहिणींना हे पैसे दिले जाण्याची शक्यता आहे. दरम्यान लवकरच याबाबत अधिकृत घोषणा देखील केली जाऊ शकते. जुलै महिन्याचा हप्ता जो आहे आपण पाहिला असेल 13वा हप्ता तुमचा, तो देखील लांबणीवरती गेलेला होता. तसंच यावेळी देखील ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील या ठिकाणी तुम्हाला लांबणीवरती जाऊ शकतो का असा प्रश्न तुमच्या मनामध्ये देखील पडलेला असेल. कारण की आपण जर बघितलं एप्रिल असेल, मे असेल, जून असेल आणि जुलै असेल, हे चारीचे चारही हप्ते या ठिकाणी लेट झालेले आहेत. हे प्रत्येक वेळेस या ठिकाणी जो तुमचा हप्ता भेटायचा आहे त्या महिन्यामध्ये न भेटता पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला या ठिकाणी हे पैसे आतापर्यंत 4 हप्ते दिले गेलेले आहेत. आपण जसं बघितलं एप्रिलचा हप्ता तुम्हाला पुढच्या महिन्यात भेटला, त्यानंतर मेचा हप्ता त्याच्या पुढच्या महिन्यात भेटला, जूनचाही हप्ता त्याच्या पुढच्या महिन्यात दिला गेला आणि जूनचा हप्ता तुम्हाला जुलै महिन्यामध्ये भेटला. आणि आता जुलै महिन्याचा हप्ता देखील रक्षाबंधनाच्या सणाच्या मुहूर्तावरती तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भेटला. त्यामुळे हे प्रत्येक 4चे 4 हप्ते सलगपणे लेट झालेले आहेत. त्यामुळे जर ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील जर लेट झाला तर तुम्हाला पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भेटू शकतो. मात्र जर या ठिकाणी लेट नाही झाला तर तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यांमध्ये, शेवटच्या 2 आठवड्यामध्ये कधीही हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. तर बघा, ऑगस्ट महिन्याचे पैसे म्हणजे तुमच्या 14व्या हप्त्याचे पैसे कधी तुम्हाला येऊ शकतात त्याबद्दलची न्यूजमध्ये जी माहिती आलेली आहे ती महत्त्वाची माहिती आपण बघितलेली आहे.
आता बघा, लाडक्या बहिणीसाठी मोठी बातमी आहे. स्वतः महिला आणि बालविकास मंत्र्यांनी त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. पत्रकारांशी बोलताना काय म्हटलं नेमकं त्यांनी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या खात्यांची सत्यता पडताळण्यासाठी आणि महिलांसाठी असलेली मासिक मदत जी आहे घरातील पुरुष सदस्याच्या खात्यात जमा होते की नाही हे तपासण्यासाठी त्यांनी छाननी करत आहोत असं स्वतः महिला आणि बालविकास मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आपल्याला माहिती असेल, मागेच्या ठिकाणी त्यांनी ट्विट करून सांगितलेलं होतं की बऱ्याचशा लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत आणि त्यांचा जून महिन्यापासूनचा लाभ जो आहे तो स्थगित करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये 26.34 लाख लाडक्या बहिणींचा हप्ता तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित करण्यात आलेला होता. त्यामध्ये विविध कारणे होती, जसं की एकापेक्षा जास्त लाडक्या बहिणी एकाच कुटुंबामध्ये, म्हणजे दोनपेक्षा जास्त लाडक्या बहिणी लाभ घेत आहेत का, किंवा काही पुरुषांनी अर्ज केलेले आहेत का, त्यासोबत चारचाकी वाहन असेल, इन्कम क्रायटेरिया असेल, अशी विविध कारणामुळे या ठिकाणी त्यांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित करण्यात आलेला होता. आणि आता मग याची जिल्ह्यानुसार तपासणी सुरू झालेली आहे. बघा, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेतलेल्या 12,000हून अधिक पुरुषांच्या खात्याची सरकार तपासणी करत आहे. तर बघा, प्रत्येक क्रायटेरियाची या ठिकाणी तपासणी सुरू झालेली आहे. जसं की काही या ठिकाणी पुरुषांनी लाभ घेतल्याचं देखील उघड झालेलं आहे, त्याचीही तपासणी चालू आहे. आणि एकाच कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाडक्या बहिणी लाभ घेत आहेत का त्याचीही तपासणी चालू आहे. त्यासोबत इतर देखील क्रायटेरिया आहे, जसं की इन्कम क्रायटेरिया आहे, चारचाकी वाहनाचा क्रायटेरिया आहे. हे जे सुरुवातीपासून योजना चालू झाली तेव्हापासून जे जे क्रायटेरिया आहेत त्यानुसार तपासणी मात्र चालू झालेली आहे आणि ही प्रत्येक महिन्यामध्ये आता पडताळणी केली जात आहे. तर बघा, गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये महायुती सरकारने सुरू केलेली आहे या प्रमुख योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते आणि लाडक्या बहिणींना याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा देखील होतोय. तुम्हाला या योजनेचा फायदा होतोय का? ही योजना अशाच पद्धतीने पुढे चालू राहावी का? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा, तुम्हाला प्रत्येक महिन्याचे या ठिकाणी हे पैसे जे आहेत 1500 रुपयाची आर्थिक मदत तुमच्या थेट खात्यामध्ये जमा केली जाते. परंतु सरकारने आता प्रत्येक महिन्यामध्ये ही पडताळणी मात्र सुरू केलेली आहे. सरकारचा उद्देश हा आहे की प्रत्येक गरीब जी लाडकी बहीण आहे किंवा ज्यांना खरोखर आर्थिक मदतीची या ठिकाणी गरज आहे त्यांच्यापर्यंतच हा लाभ जो आहे तो पोहोचवला जाणार आहे. तर बघा, त्यांनी काय म्हटलंय, आम्ही 12,000हून खात्यांची सत्यता पडताळण्यासाठी आणि महिलांसाठी असलेली मासिक मदत घरातील पुरुष सदस्याच्या खात्यात जमा होते की नाही हे तपासण्यासाठी त्यांनी छाननी करत आहोत असं त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. काही लोक लाडकी बहीण योजना वाईट आहे हे सिद्ध करू इच्छितात असा दावा त्यांनी केला. गेल्या वर्षी योजनेसाठी नोंदणी केलेल्या 50 लाख बँक खात्यामध्ये आधार जोडले गेलेले नव्हते असं त्यांनी सांगितलं. लाडकी बहिणीमुळे त्यांचे आधार शेडिंग झालेले आहे असं त्यांनी म्हटलं. यामुळे महिला लाभार्थ्यांना केवळ लाडकी बहीण कार्यक्रमाअंतर्गत मासिक हप्ते मिळण्यास मदत होणार नाही, तर त्यांना इतर कामामध्ये देखील अशी मदत होईल जे की त्यांचं आधार शेडिंग झालेलं आहे त्याच्यामुळे, असं त्यांनी म्हटलं. गेल्या महिन्यामध्ये या ठिकाणी त्यांनी एक्सवरती पोस्ट टाकून म्हटलेले आहे की त्यांनी माहिती आणि तंत्रज्ञान विभागाच्या आकडेवारीचा हवाला देऊन दावा केलेला होता की सुमारे 26.34 लाख जे या ठिकाणी अपात्र असून देखील योजनेअंतर्गत आर्थिक लाभ मिळवत आहेत त्यांची छाननी जी आहे आता या ठिकाणी या महिन्यामध्ये सुरू झालेली आहे. त्यांनी मागच ते या ठिकाणी ट्विट करून या ठिकाणी पोस्टमध्ये माहिती दिली होती. त्यांनी सांगितले की असे आढळून आले आहे की काही लाभार्थी अनेक योजनांचा लाभ घेत होते, काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी होते, काही प्रकरणामध्ये पुरुषांनी योजनेसाठी अर्ज देखील केलेला होता.
आयकर विभागाच्या आकडेवारीनुसार जून 2025 पासून या व्यक्तींना मिळणारे फायदे थांबवण्यात आले होते असं त्यांनी म्हटलं. तर बघा, या व्यक्तींबद्दलची माहिती त्यांच्या संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून पडताळणी केली जाईल आणि सरकार या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्यांना पुन्हा लाभ सुरू करेल असं देखील त्यांनी म्हटलं. तर बघा, ज्या लाडक्या बहिणींचा जवळपास 26.34 लाख लाडक्या बहिणींचा लाभ जो आहे या ठिकाणी थांबवण्यात आलेला होता, परंतु प्रत्येक जिल्ह्यानुसार या ठिकाणी पडताळणी केली जाणार आहे. तो जो डेटा त्यांना भेटलेला आहे 26 लाखाचा, त्याच्यामध्ये अजून जर काही लाडक्या बहिणी पात्र ठरल्या तर त्यांचा लाभ मात्र पुन्हा एकदा अजून देखील चालू केला जाणार आहे असं त्यांनी पुन्हा एकदा म्हटलेलं आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे मिळवण्यासाठी सरकारची दिशाभूल करणाऱ्याबद्दल स्वतः महिला आणि बालविकास मंत्र्यांनी म्हटलेलं होतं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्यासोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा केल्यानंतर अशा व्यक्तींवरती योग्य ती कारवाई देखील केली जाणार आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं. तर बघा, प्रत्येक जिल्ह्यानुसार या ठिकाणी पडताळणी आता सुरू झालेली आहे आणि लाडकी बहीण योजना तुमची कायमस्वरूपी चालू राहील असं त्यांनी म्हटलेलं आहे. 1500 रुपयाची जी आर्थिक मदत लाडक्या बहिणींना दिली जाते ती कायमस्वरूपी चालू राहणार आहे असं त्यांनी सांगितलं. मात्र पडताळणी जी आहे प्रत्येक महिन्यामध्ये या ठिकाणी केली जाणार आहे, त्यानुसार यामध्ये ज्या अपात्र लाडक्या बहिणी असतील त्यांचा लाभ बंद केला जाणार आहे. आणि या पडताळणीमध्ये जो डेटा त्यांना जून महिन्यामध्ये भेटला त्याच्यामध्ये अजून जर काही लाडक्या बहिणी पात्र ठरल्या तर त्यांचा पुन्हा एकदा लाभ देखील अजून चालू केला जाणार आहे. कारण की तात्पुरत्या स्वरूपामध्ये 26 लाख लाडक्या बहिणींचा या ठिकाणी लाभ जो आहे तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित करण्यात आलेला आहे. त्यांना जून महिन्यापासून जुलै असेल, जून असेल या दोन्ही महिन्याचे काही लाडक्या बहिणीला पैसे भेटले नाहीत, परंतु त्यामध्येही काही लाडक्या बहिणी पात्र आहेत. बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी कमेंट करून सांगितलेलं आहे की त्यांना जून महिन्यापासूनचे पैसे भेटले नाहीत. त्याच्यात त्यांनी सांगितले की आम्ही पात्र आहोत, कुठल्याही अटी आणि शर्तीचं उल्लंघन केलेलं नाही. तर बघा, अशा लाडक्या बहिणींनी तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला तक्रार करायची किंवा लाडक्या बहिणीची जी वेबसाईट आहे ऑनलाईन तिथे देखील तुम्हाला तक्रार करता येणार आहे, जेणेकरून तुमचं पुन्हा एकदा लाभ चालू होऊ शकतो. परंतु तुमची पडताळणी जी आहे प्रत्येक जिल्ह्यानुसार केली जाणार आहे, त्यामध्ये तुम्ही खरोखर पात्र ठरला तर तुमचा पुन्हा एकदा लाभ अजून देखील चालू केला जाणार आहे. तशी माहिती स्वतः महिला आणि बालविकास मंत्र्यांनी ट्विट करून देखील दिलेली आहे. तर ऑगस्ट महिन्याचे पैसे कधी येऊ शकतात तुमचे त्याबद्दलची देखील आपण माहिती पाहिलेली आहे. त्यासोबत कुणाकुणाचे पैसे या ठिकाणी थांबवण्यात आलेले आहेत, परंतु त्यामध्ये अजून जर पात्र लाडक्या बहिणी ठरलं तर तुमचे पुन्हा एकदा पैसे चालू होतील, म्हणजे तुमचे जून महिन्यापासूनचे हे पैसे भेटू शकतात किंवा ऑगस्ट महिन्याचा जो तुमचा लाभ भेटणार आहे 14वा हप्ता तो देखील तुमचा भेटू शकतो तुम्ही जर त्यामध्ये अजून पात्र ठरलात तर. मग तुमचे जून महिन्याचे पैसे भेटलेत की नाही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून सर्वांनाही माहिती समजेल. याबद्दल जसं अजून नवीन अपडेट येईल तसं वेळोवेळी तुम्हाला पाहायला भेटेल, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. याबद्दल तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा व लाडक्या बहिणींकडे नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना महत्त्वाचे अपडेट भेटेल. धन्यवाद.